तर मंडळी, तुम्ही कधी खाल्ली आहे का नारळाची रबडी? नसेल तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे तुम्ही असंच खाऊ शकता किंवा पुरीसोबत खाऊ शकता. नमस्कार मंडळी, मी Megha, मेघाज इझी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. नारळाची रबडी बनवण्यासाठी मी इथं पूर्ण एक नारळ घेतलेला आहे. नारळ वरती जे तपकिरी कलरचं कवर असतं ते आपण पूर्णपणे काढून घ्यायचं आहे. तुम्ही तसंही बनवू शकता, पण एकदम पांढरी शुभ्र आपल्याला रबडी हवी असेल तर नारळाच्या वरचं जे कवर आहे ते तुम्ही नक्की काढून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही पिलरचा वापर करू शकता, त्याच्यामुळे साल व्यवस्थित निघते, किंवा तुम्ही इथे चाकूचाही वापर करू शकता जेणेकरून साल इझिली निघेल. साल काढताना थोडंसं जोर लावायला लागतो, तर ही काळजी घ्या की तुमच्या हाताला वगैरे लागू नये. तर इथं बघू शकता आपण व्यवस्थित सगळी साल काढून घेतलेली आहे. नारळाच्या आपल्याला आता बारीक पीसेस करून घ्यायचे आहेत. नारळाची रबडी बनवताना शक्यतो ओला नारळच वापरायचा, कारण ओल्या नारळामध्ये जे पाण्याचं प्रमाण असतं त्यामुळे तिथं आपल्याला नारळाचं दूध मिळतं आणि त्याच्यामुळे ह्याला खूप छान टेस्ट येते. तर मी इथं एक कढई घेतलेली आहे, ती थोडीशी तापवली आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे जेणेकरून आपला पदार्थ खाली चिटकणार नाही. त्यानंतर मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. तर दूध मी न तापवता घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही, नाहीतर परत दूध आटवण्यासाठी आपल्याला जास्त टाईम लागू शकतो, इतकंच आहे. तर बघा, अशा पद्धतीने जेव्हा दूध आटवायला ठेवता तेव्हा एखादा त्याच्यामध्ये चमचा घालून ठेवायचा, जेणेकरून आपलं दूध उतू जात नाही आणि जे काही साईडला शाई वगैरे जमा होते तीही आपल्याला याने काढून घ्यायची आहे आणि मिक्स करत आपल्याला हे दूध अर्धं आटवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता दूध आपलं अर्धं आटलेलं आहे. जवळजवळ एक पंधरा मिनटं मला लागलेली आहेत आणि हे दूध व्यवस्थित आटलेलं आहे आपलं. तर बघू शकता तो थिकनेस इथंपर्यंत दूध आपल्याला आटवायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अर्ध्या कप साखर घातलेली आहे. तर साखर तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर मी थोडीशी आधीची दुधाची जी साई होती ती याच्यामध्ये वापरलेली आहे, जेणेकरून ह्याला काय होतं एक माव्याचं टेक्स्चर येतं आणि टेस्ट खूप छान लागते, माव्यासारखी टेस्ट लागते एकदम. त्याच्यामुळे मी ते एक्स्ट्राची शाई ॲड केलेली आहे. तर तुम्ही असेल तर ॲड करा किंवा नाही केलं तरी चालेल. तर आपल्याला हे आता पूर्ण साखर परत विरघळवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला करायची आहे.
तर साखर आपली विरघळलेली आहे, छान उकळी आली, साखर विरघळलेली आहे. तर इथं मी एक कप नारळ घेतलेला आहे. जो आपण नारळ घेतला होता तो बारीक करून घ्यायचा मिक्सरला, म्हणजे अगदी मोठा मोठा बारीक करायचा, खूप बारीक करायचा नाही. जसं आपण किसल्यानंतर नारळ भेटतो तसं करायचं आहे. तुम्ही किसूनही इथं नारळ घेऊ शकता. त्याच्यानंतर ड्रायफ्रूट कट करून याच्यामध्ये घालायचे आणि एक पाच मिनटं झाकण लावून ह्याला उकळवून घ्यायचं. आपलं जे दूध आहे ते तर आता रबडी त्याची झालेलीच आहे, तर फक्त आपल्याला नारळ एक पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे यामध्ये. इथं बघू शकता तुम्ही, मस्त अशी आपली नारळाची रबडी तयार झालेली आहे. एकदम खूप मस्त लागते. जर नारळाची खीरची रेसिपी नाही आहे ही, नारळाची खीरची रेसिपी असती तर आपण दूध त्याच्यामध्ये आटवून टाकत नाही. तर ही नारळाची रबडी आहे आणि टेस्टला एकदम भन्नाट लागते. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. एकदम खव्याची जी आपली बर्फी असते तशा पद्धतीने याची टेस्ट येते, टेस्टला खूप भारी लागते. त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी अशाच नवनवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि याच्या आधीही मी आळूची वडी करण्याची नवीन रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर नक्की जाऊन चेक करा.